मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना रव्यापासून मुलं शाळेतून घरी आल्यानंतर ना मुलांच्या आवडती अशी रेसिपी बनवतोय, जी मुलं बघताच आणि खाताच अगदी आनंदानं एन्जॉय करतील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकते. चला तर रेसिपीला सुरू करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी रवा घेतला. हा रवा मी बारीक घेतला. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून देखील मोठा रवा फिरवून घेऊ शकता. आता हा मी एक वाटी घेतलाय. प्रमाण सगळं मी शेवटपर्यंत ह्या वाटीनंच घेणार आहे. तर हा एक वाटी रवा घेतला. ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही घेतलं होतं. दही फार आंबट नसावं. आता हे दही चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून दह्याच्या ज्या काही गुठळ्या असतील ना तर त्या पूर्णपणे निघून जातील आणि एकसारखं असं आपल्याला दही मिळेल. आता हे जे दही आहे हे पण आपण रव्यामध्ये घालून घेतोय. त्यानंतर आता सुरुवातीला रवा आणि दही हे आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा ना मुलं शाळेला जाताना तक्रार करतात की आई मला आज शाळेला जायचं नाही आहे. अशा वेळी आपण बऱ्याचदा मुलांना सांगतो की शाळेतून घरी आल्यानंतर तुझ्यासाठी मी हे करेन किंवा आज आपण इकडे जाऊ. त्यावेळी ना अशी मस्तपैकी मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात ना त्यावेळी तुम्ही ही रेसिपी अगदी दहा मिनिटात बनवू शकता, जी बघितल्यानंतर अगदी मुलांना एन्जॉय करतील आणि सगळा ताण आणि सगळं विसरून जातील आणि पटापट ही रेसिपी एन्जॉय करतील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. आता रवा आणि दह्याचं मिश्रण बघा आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालं तर हे एका साईडला ठेवून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण रवा आणि दही मोजून घेतलं त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतली आणि ती मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेणार आहोत. म्हणजे इथं आपण पिठी साखर करून घेतोय. आता लक्षात ठेवा, बरेच जण पिठी साखर घेतील पण ती मोजताना थोडी कमी पडते, म्हणून मी साखर घेते आणि ती वाटून घेते, म्हणजे अगदी गोड प्रमाण परफेक्ट बनतं. आता ही वाटून घेतलेली संपूर्ण साखर आपण ह्यामध्ये घातली. आता ही पण आपण ह्या रव्या आणि दह्याच्या मिश्रणामध्ये चांगली अशी मिक्स करून घेऊयात. नेहमी तर आपण रव्यापासून उत्तापे, उपमा, डोसा, इडली असे बरेच पदार्थ बनवतो, पण ही रेसिपी अगदी युनिक आहे. आता त्याच वाटीनं मी पाव वाटी इतकं दूध घेतलेलं आहे. दुधाचा वापर इथे जास्त होत नाही. आता हे बघा सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. जी काही साखर आहे ती पूर्णपणे विरघळली गेली की आणखीन मिश्रण थोडंसं पातळसर बनतं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे ह्या मिश्रणामध्ये आपल्याला अजिबात गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. त्यामुळे आपल्याला एकसारखं असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करा, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. आता बघा हे अगदी छान असं मी एकसारखं बॅटर तयार करून घेते. मी अजिबात व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे.
तुम्ही बघू शकता आता एकसारखं असं बघा छानपैकी मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या ह्यामध्ये आपण अजिबात केलेल्या नाही आहेत. तर अगदी असं बघा परफेक्ट आणि एकसारखं आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील अगदी ह्याच पद्धतीनं करा. जर तुमचं थोडं घट्टसर झालं तर तुम्ही थोडंसं आणखीन दूध घालू शकता. आता ह्यामध्ये ना आपण चार टेबलस्पून इतकं साजूक तूप घालतोय. आता तूप घेताना ते वितळून घ्यायचं आणि टेबलस्पून आपण चार चमचे तूप घेतोय. तुम्ही तुपाच्या ऐवजी तर तेल पण वापरू शकता. आता हे तूप देखील ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. अगदी बघा मस्त असं आपलं हे मिश्रण तयार होत आहे. तुम्हाला ह्या मी मिश्रणाची कन्सिस्टन्सी देखील दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीनं बॅटर करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रिबीनसारखं हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये रवा वापरला त्यामुळे तो चांगला रेस्ट व्हावा म्हणून यावरती आपण दहा मिनिटं झाकण ठेवून रेस्ट करूयात. दहा मिनिटानंतर बघा मी झाकण काढून घेतलंय आणि तुम्ही बघू शकताय रवा जो आहे तो पूर्णपणे बघा चांगलासा भिजला गेला आहे, अगदी छानपैकी फुलला गेलेला आहे. ह्या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की आपलं मिश्रण मगासपेक्षा थोडंसं घट्टसं झालं तर तुम्ही एखाद दुसरा चमचा दूध वापरू शकता. पण माझं बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे त्यामुळे मी अजिबात दूध वापरत नाही आहे. फक्त एक ते दोन मिनटं फेटून घेतलं. आता ह्यामध्ये ना मी एक टेबल स्पून ह्याच्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स वापरला आहे आणि त्यानंतर तुटी फुटी वापरते. तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरले तरी देखील चालू शकेल. तुम्ही त्याऐवजी ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता. आता इसेन्स आणि तुटी फुटी देखील आपण चांगली ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची. मी मुलांना आवडते म्हणून घातले. अगदी बघा छानपैकी असं आपलं हे मिश्रण तयार झाले आणि तुटी फुटी वापरल्यामुळे ह्याची मजा आणखीनच खूप मस्त येते. आता बॅटर बघा अगदी छानपैकी तयार झालं आहे आणि कोणताही गोडाचा पदार्थ आपण जेव्हा बनवत असतो त्यावेळी ना अगदी चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे काय होतं गोडाची चव ना अगदी बॅलेन्स होते. त्यामुळे तुम्ही चिमूटभर मीठ वापरले ते देखील बघा आपण ह्या मिश्रणामध्ये चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं आता हे मिक्स झालं आहे. आता रेसिपी आपली जाळीदार आणि स्पॉ स्पॉन्जी व्हावी ह्यासाठी ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इतकं मी बेकिंग पावडर वापरले आणि त्यानंतर बघा पाव चमच्याला थोडासा कमी इथं मी खायचा सोडा वापरलेला आहे. आता हे दोन्ही देखील जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेतोय. हे मिश्रण मिक्स करताना आता एकाच दिशेने मिक्स करून घेणार आहोत. यामुळं काय होतं ही रेसिपीमध्ये थोडी हवा भरली जाते आणि रेसिपीला मस्त अशी जाळी पण पडते. आता बघा इथं मी अगदी छानपैकी एक ते दोन मिनिटासाठी हे फास्ट स्पीडवरती असं मी छानपैकी असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं मिक्स झालेलं आहे. आता गॅसवरती इथं बघा मी आप्पेपात्र ठेवले. आप्पेपात्र चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस अगदी बारीक करायचा. आता आपण थोडंसं साजूक तूप वापरतोय. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा देखील नक्कीच वापर करू शकता.
तूप घालून झाल्यानंतर आपण जे बॅटर करून घेतो तर त्यातला चमचा भरून बॅटर आता आपण प्रत्येक पात्रामध्ये घालून घेतोय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडीशी जागा ठेवा, कारण जेव्हा आपण हे रव्याचे केक करतोय ना तेव्हा ते छान असे फुलले गेले ना की आणखीन त्याचा आकार मोठा होतो किंवा ते बऱ्याचदा बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडी जागा ठेवून अशा पद्धतीने हे मिश्रण ह्यामध्ये घालून घ्या. आणि गॅस जो आहे तो पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे, कारण जो केक आपण करतोय तो आतमध्ये छानपैकी बेक झाला पाहिजे आणि वरून देखील त्याला छानपैकी असा क्रिस्पीपणा किंवा कुरकुरीतपणा आला पाहिजे. त्यामुळं गॅस अगदी बारीक ठेवायचा. मिश्रण घालून झाल्यानंतर बघा ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं आता वाट पाहणार आहोत. सात ते आठ मिनिटांमध्ये ना अगदी परफेक्ट असा आपला हा केक जो आहे तो तयार होतो. आता सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, तर झाकण काढून बघूयात आपण. बऱ्याचदा मुलांना ना अशी रेसिपी खूप आवडतात. मी बऱ्याचदा घरी ट्राय करते आणि म्हटलं की आज तुमच्यासोबत ही शेअर करावी. तर वरची पण बाजू बघा अगदी छान अशी कोरडी झाली आहे. तर आता आपण हे जे केक आहे ते अशा पद्धतीनं पलटी करून घेऊयात आणि खालच्या साईडने देखील ना त्याला मस्तपैकी असाच छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्तपैकी शेकून घेणार आहोत. जर तुम्ही ही प्रोसेस मध्यम गॅसच्या आचेवरती किंवा जर मोठ्या गॅसवरती केलीत तर आपला जो केक आहे तो आतून अजिबात बेक होत नाही, त्याला अजिबात जाळी पडत नाही. हे ना अशा पद्धतीनं, त्यामुळं मध्यम गॅसवरती अजिबात हे करू नका, अगदी सिम गॅसवरती हे रव्याचे केक करून घ्या. रंग खूप सुरेख आलेला आहे आणि जाळी पण बघा अप्रतिम पडले. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा आता मी हे पलटवून घेतलेत आणि खालून पण बघा मस्तपैकी असे डाग पडलेत. दोन्ही बाजूनं कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार असे आपले हे रव्याचे केक तयार होतात. नेहमी तर आपण तिखटाचे पदार्थ बनवतोच बनवतो, पण असे रव्याचे केक्स नक्की करून बघा. मुलंही ना अगदी आनंदाने एन्जॉय करतात ही रेसिपी. मी बऱ्याचदा मुलांसाठी करते. जेव्हा जेव्हा मुलं ना शाळेत जायला नाही म्हणतात किंवा शाळेतून दमून येतात किंवा त्यांच्या एक्झाम्स असतात ना, त्यावेळी ना मी अशा पद्धतीनं मस्तपैकी हा मुलांसाठी खाऊ बनवते, जो मुलांना खूप आवडतो. आणि राहिलेलं जे बॅटर आहे ना ते देखील आपण थोड्या वेळाने देखील जरी केलं ना तरी देखील त्याला छानच जाळी पडते. त्यामुळे ना आपण प्रत्येक बॅचमध्ये ना असे मस्तपैकी हे रव्याचे केक्स करू शकतो. खूप मस्त दिसतात. रंग तर बघा अप्रतिम आलेला आहे. बघता क्षणी मुलं खातील आणि आनंदाने एन्जॉय करतील. तुम्ही पण ही रेसिपी तुमच्या मुलांसाठी जरूर ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला तर मग अशा छान आणि आवडत्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घेत राहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नव्या व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. बाय.